नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. ही बातमी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करा. मी आंदोलनाला बसलो तर आता उठणार नाही, जरांगे पाटील यांचा सरकारला पुन्हा इशारा. राज्य सरकारने विशेष अधिवेशन बोलून मराठा आरक्षणासंदर्भात मार्ग काढावा, असे मनोज जरांगे पाटील म्हणाले आहेत. तर मराठी ओबीसी समाजात गेले, कोणी काही करू शकलं नाही. मी उद्या एकदा आंदोलनाला बसलो तर आता उठणार नाही, असे म्हणत मनोज जरांगे पाटील यांनी राज्य सरकारला दम भरत पुन्हा एकदा इशारा दिला आहे. तर मनोज जरांगे पाटील यांच्या या इशाऱ्यावर मंत्री छगन भुजबळ यांनी जरांगे पाटील यांच्यावर टीका करत पुन्हा एकदा फटके पाहायला मिळाले आहेत. भुजबळ म्हणाले, मनोज जरांगे पाटील यांची झुडशाही सुरू आहे. ओबीसी समाजाचे जे नुकसान व्हायचं ते झालंय, असं भाजप नेते आणि ओबीसीचे नेते गोपीचंद पडळकर यांच्यासह मंत्री छगन भुजबळ यांनी म्हटले आहे. नवीन अपडेटसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.